ते आता आपण यांना दळून दाखवणार आहोत. 1 किलोच्या मिरच्या आहेत. 1 किलो मिरची आता टाकणार आहोत आपण आता भाजलेल्या मिरच्या. आता ही मिरची आपण दळलेली आहे. सरांना आता त्यात तेजपत्ता, धने सगळं मिक्स करायचं आहे. थोडी हलकीशी साधारणतः 1.5 ते 2 मिनिटं दळलेली आहे, पूर्ण फाईन नाही करायची त्यांना. तरी बघा हे 1.5 ते 2 मिनिटात किती ही मिरची पहा. आता आपण यात मसाला ऍड करणार आहोत. टाका सर मसाला तुमचा. आता त्याच्यात तेजपत्ता, तुमचं धने, सगळा मिरच्या आहे, यांचं हे फूल आहे, जायत्री फूल, लवंग, हे सगळे मसाला आहे. आपण हे सगळे आता ऍड करणार आहोत. आता आपण हे सगळ्या मिरचीमध्ये मसाला ऍड केलेला आहे, काळा मसाला, तेजपत्ता, सगळं जसं तुम्हाला आता सांगितलंय. आता हे एकत्र बारीक करणार आहोत, एकदम फाईन पाहिजे सरांना. फक्त यात एक काळजी घ्यायची, तुमचं यात खोबरं टाकायचं नाहीये, खोबरं सगळ्यात शेवटी टाकायचं तुमचं फाईन झाल्यानंतर, किंवा खोबरं वेगळं दळून घेऊ शकता तुम्ही. आपण दळलेलं आहे, आपण चेक करणार आहोत की याच्यामध्ये किती फाईन झालाय मिरची आणि मसाला मिक्स केलेला आहे. आता आपण याच्यात चेक करणार आहोत. इथून बंद केलं तुम्ही, बंद झाल्यानंतर हे असं ओपन करून घ्यायचं आहे. बघा एकदम फाईन झालेला आहे मसाला. आणि आता आपण सरांनाही विचारू, हे पहा किती फाईन आणि एक सारखा आलेला आहे. काय सांगणार सर, मसाला कसा आलाय? तुम्हाला पाहिजे तसा फाईन झालाय का?
हो, झालेलं आहे.
ओके. आलेले आहेत पुण्याहून स्पेशली आपल्या संभाजीनगरमध्ये. तर सरांनी आता पहिले जसं दाखवलंय तुम्हाला, मिरच्या भाजल्यात, मसाला भाजलेला आहे आणि जो भाजलेला मसाला मिरच्या होता त्यांना हा दळूनही दाखवलेला आहे. आता सर तुम्ही, सरांचं हॉटेल आहे खराडीला, हॉटेल गावठी म्हणून पुण्याला, तर त्यांना आता हा लाईव्ह डेमो करून दाखवलेला आहे त्यांच्या मसाल्यावर. तर तुम्ही काय सांगणार सर, तुम्हाला जसा मसाला पाहिजे आणि कलर पाहिजे तसा फाईन झालाय का आता मसाला?
हो, झालेलं आहे.
सरांचं म्हणणं आहे की तेवढा पाहिजे तसा फाईन आणि कलर जे काही क्वालिटी पाहिजे होती सरांना तशी मिळालेली आहे. आणि तुम्ही सुद्धा आमच्या चिकलठाणा MIDC SYNCHROMECH company आहे आपली, येथे लोकेशन आहे छत्रपती संभाजीनगर येथे, अवश्य भेट द्या. तुमचा मसाल्याचा बिझनेस ग्रो करण्यासाठी सरांचं आता प्लॅनिंग आहे की भाजून दळून हा मसाला पॅकिंग करून विकायचा आहे, नवीन स्टार्टअप करायचा आहे सरांना हॉटेल व्यतिरिक्त. तर तुम्ही सुद्धा आमच्या कंपनीला तुमच्या नवीन बिझनेसच्या स्टार्टअपसाठी अवश्य भेट द्या. इथे सगळं मसाल्याचं सोल्युशन मिळणार आहे, भाजण्यापासून दळण्यापासून पॅकिंग पर्यंत सगळ्या मशिनरी व्हरायटीची इथे मिळणार आहे. तर तुम्ही सुद्धा अवश्य भेट द्या. धन्यवाद.